कल्याण आधारवाडी चौकातील मनोमेय मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमधील डॉक्टरांचा निष्काळजीपणा समोर आला आहे. टायफॉइड आणि निमोनियाची लागण झालेल्या 10 वर्षाच्या मुलाला उपचार करून या रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला. मात्र संबंधित डॉक्टरांनी या मुलाला टायफॉइड निमोनियाच्या औषधांसह दुसऱ्याच रुग्णाची औषधे देखील प्रिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिली. मात्र मुलाच्या नातेवाईकांनी मुलाला घेऊन दुसऱ्या डॉक्टरकडे इंजेक्शन घेण्यासाठी गेले असता हा प्रकार उघडकीस आला. जर ही औषधं या मुलाने घेतली असती तर त्याच्या आरोग्याला अपाय होण्याची दाट शक्यता होती. वेळीच हा प्रकार उघडकीस आल्याने पुढील अनर्थ टळला. मात्र याबाबत मुलाच्या नातेवाईकांनी संताप व्यक्त केला असून हलगर्जीपणा करणाऱ्या या डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
काय नेमकं झालेलं? किती वर्षाचा मुलगा आहे आणि काय,
माझा मुलगा 10 वर्षाचा आहे. त्याला टायफॉइड आणि निमोनिया झाला होता. आम्ही 3 दिवसापासून इथे ॲडमिट होतो. रात्री आम्हाला त्यांनी डिस्चार्ज दिला आणि त्या डॉक्टरांनी त्याला मेडिसिन ज्या लिहून दिल्या त्या एका पेजीवरती दुसऱ्या पेशंटच्या पण मेडिसिन लिहून दिल्या. आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही रात्री मेडिकलमध्ये जाऊन गोळ्या औषधं सगळ्या घेऊन आलो त्यांच्या सांगण्याप्रमाणे. त्याच्यानंतर आम्ही ज्या गोळ्या त्या डॉक्टरला दाखवायला आलो का ह्या गोळ्या बघा बरोबर आहेत का, तर डॉक्टर बोलले का हा या गोळ्या बरोबर आहेत. त्यांनी टिकमार करून सकाळ संध्याकाळ 2 टाईम दिवसातनं जेवढ्या खायच्या तेवढ्या सगळ्या त्यांनी गोळ्या लिहून दिल्या. आणि मग ते बोलले आम्हाला का तुम्ही बाकीचं इंजेक्शन वगैरे घ्यायचं, तुम्ही तुमचे जे डॉक्टरकडे तुम्ही जात होते पहिला त्याच्याकडे जाऊन त्याच्या हातामध्ये सलाईन आहे तिकडे जाऊन तुम्ही त्याला इंजेक्शन घ्या. आम्ही सकाळी तिकडे गेलो तेव्हा आम्हाला माहिती पडलं का त्यांनी या चुकीच्या गोळ्या दिल्या, शुगरच्या गोळ्या दिल्या आणि अजून रक्त पातळ व्हायच्या दुसऱ्या अजून ज्या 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 दुसऱ्या पेशंटच्या ज्या गोळ्या होत्या सगळ्या त्या गोळ्या त्याच्यावरती लिहून.
कुठल्या कुठल्या गोळ्या दिलेल्या? काय नाव कुठलं, म्हणजे काय
काहीच नाही, डायबिटीज नाही त्यांना.
त्याला काहीच नाही, त्याला फक्त टायफॉइड आणि निमोनिया होता. पण ज्या पेशंटला शुगर आणि त्याचं ते रक्त पातळ व्हायच्या गोळ्या वगैरे दुसऱ्या ज्या आजाराच्या गोळ्या होत्या दुसऱ्या पेशंटच्या गोळ्या त्या माझ्या मुलाला दिल्या.
दुसऱ्या पेशंटच्या गोळ्या यायला
कुठलं हॉस्पिटलचं नाव काय?
मनोमय हॉस्पिटल.
आता काय मागणी तुमची?
तक्रार दाखल करायची.
आम्हाला त्यांच्यावरती गुन्हा दाखल करायचा आहे.
काय नाव आहे तुमचं?
डॉक्टर सनी सिंग.
काय नेमका प्रकार होता?
जे रात्रीची मॅडम होती डॉक्टर उषा, त्यांच्याकडून म्हणजे 2 पेशंटचं डिस्चार्ज होतं, ते दुसरे पेशंटचं मेडिसिन ते बाळाला गेलेलं आहे चुकी म्हणून. म्हणजे ते त्यांनी बघितलं नाही की ओव्हर पेपरवर दोघांची मेडिसिन लिहिली होती. बाळाला इंजेक्शन चालू होते, त्याला इंजेक्शन न देता गोळ्यावर त्याला दिलं. मग ते गोळ्या त्याचे नव्हते आणि ते मेडिकलवाले पण देऊन टाकले आणि ह्यांनी पण घेऊन टाकलं. आणि मॅडमनी म्हणजे काय चुकी झाली त्यांची, न बघता घेतलं काय घेतलं माहीत नाही. मग त्यांनी काय केलं की मेडिसिन घ्या असं म्हटलं आणि त्यामध्ये मेडिसिन चुकीचं होते, आम्ही मान्य करतो आहे, मेडिसिन रॉंग होते सर्व, ते नाही घ्यायला पाहिजे होतं बाळाला, ते मेडिसिन त्या बाळाचे नव्हते. तर त्या बाळाला नव्हते तर मी सकाळी जसं आलो मॉर्निंगला ड्युटीला, मी विचारलं की काय काय पेशंट, म्हणजे येऊन बघतो की ह्या पेशंटला मेडिसिन गेलं, डिस्चार्ज मेडिसिन गेलं, बरोबर गेलं. ते आम्ही त्यासाठी 2 दिवस इंजेक्शनसाठी ते बाळाला बोलावलं होतं की त्याचे जे बाकीचे ट्रीटमेंट राहिले होते, त्याला लंग्समध्ये इन्फेक्शन होता, तर ते लंग्सचे इन्फेक्शनचे इंजेक्शन होते 3 दिवस, 2 दिवसाचे अजून राहिले होते, कारण त्यांची परिस्थिती नव्हती. तर आम्ही म्हटलं 2 दिवस तुम्ही येऊन जाऊन करू शकता.
त्यांनी मी फोन केलं की तुमच्याकडं मला त्यांनी मी म्हटलं त्यांना की बाबा तुम्हाला इंजेक्शन चालू आहे ना? ते बोलले नाही इंजेक्शन नाही, गोळ्या चालू आहे. मी मला नाही गोळ्या नाही, गोळ्या चुकीचं आहे, तुम्हाला इंजेक्शन चालू आहे. मी फोन करून सांगितलं त्यांना, कळवलं की मेडिसिन घेऊ नका आता. तर तेच त्यांचं म्हणणं आहे की असं आहे तसं आहे, ते बोलत होते. मग त्यांना समजवायचा प्रयत्न आम्ही करतो आहे. पण
गोळ्या दिल्या?
डॉक्टर उषा रासम. डॉक्टर उषा रासम म्हणून आहे.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मोठे जन आंदोलन उभं करणारे मनोज जरांगे पाटील हे आज मुंबईतील आझाद मैदानाकडे निघणार आहेत. त्यांचा पहिला मुक्काम जुन्नर या ठिकाणी असणार असून ते 28 ऑगस्ट रोजी लोणावळा पनवेल वाशी मार्गाने मुंबईकडे जाणार आहेत. त्यामुळे नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव एकवटण्याची शक्यता आहे. त्यासाठी मराठा समाजाच्या वतीने त्यांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने या आंदोलनाबद्दल नवी मुंबईमध्ये जनजागृती व्हावी याकरिता सकल मराठा समाज नवी मुंबईतर्फे वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते घणसोली येथील हावरे चौकापर्यंत जनजागृती रॅली काढण्यात येणार आहे.
सर, काय सांगाल, आज आपण ही रॅली काढताय, कशा अनुषंगाने ही काढत आहात? एक कारण आता जरांगे पाटील सर उद्याला निघणार आहेत आणि आपण ही रॅली काढलेली आहे, काय सांगाल?
29 ऑगस्ट पासून आझाद मैदानामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत आणि त्या अनुषंगाने उद्या 27 ऑगस्ट रोजी आंतरवाली सराटी येथून या ठिकाणी ते मुंबईकडे कूच करणार आहेत. पहिला त्यांचा जो मुक्काम आहे किल्ले शिवनेरी या ठिकाणी असेल आणि दुसरा मुक्काम थेट आझाद मैदान इथे असेल. त्यामुळे 29 तारखेपासून होणाऱ्या आंदोलनाची जनजागृती आणि त्यानंतर 28 तारखेला नवी मुंबईमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं होणारं आगमन, त्यांचं स्वागत या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी आज आम्ही ही छत्रपती शिवाजी महाराज चौक वाशी ते हावरे चौक घनसोली अशी एक रॅली आम्ही आज काढत आहोत आणि समाज बांधवांना एक आम्ही संदेश देत आहोत की आपल्याला 29 तारखेला आणि 28 तारखेला मोठ्या संख्येनं या ठिकाणी नवी मुंबईतून मुंबईच्या दिशेने आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि आपल्या न्याय हक्कासाठी या आंदोलनामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सोबत आपल्याला त्या ठिकाणी ठामपणे उभं राहायचं आहे.
तर आजच न्यायालयाने निकाल दिलेला आहे की मुंबईमध्ये आंदोलन नाही करू शकत तुम्ही, खारघर नवी मुंबईचा भाग निवडा, मैदान निवडा असं सांगितलेलं आहे, काय तुमचं?
काय बघा, न्यायालयाने आज जो काही निर्णय दिलेला आहे ते आम्ही खरं तर आपल्या मीडियाच्या माध्यमातून ते आम्ही पाहिलं. न्यायालयाने असं म्हटलंय की तुम्ही त्या ठिकाणी आझाद मैदानाची परवानगी घ्या आणि परवानगी घेतल्यानंतर तुम्ही आंदोलन करा किंवा तुम्हाला इतरत्र जे आहे खारघर असेल, नवी मुंबई असेल, अशा ठिकाणी तुम्ही हे आंदोलन त्या ठिकाणी करावं. नेमकं न्यायालयाने काय ऑर्डर काढलेली ती आम्हाला एकदा पाहावी लागेल. परंतु एक सांगतो की मुंबईमध्ये आझाद मैदान हे एकमेव असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी खरं तर लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन करता येतं आणि लोकशाहीच्या मार्गाने आपल्या न्याय हक्कासाठी लढा देता येत होतो. आणि अशा मैदानावर त्या ठिकाणी न्यायालयाने खरं तर अशा पद्धतीने परवानगी नाकारणं किंवा सरकारकडून परवानगी घ्या असं सांगणं कुठेतरी मला असं वाटतंय हे चुकीचं आहे. त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाच्या न्याय हक्कावर गदा आणण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. त्यामुळे एकच सांगतो की या ठिकाणी उद्या सकाळी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे अंतरवाली सराटी या ठिकाणी मुंबईकडे कूच करणार आहेत आणि आझाद मैदानामध्ये निश्चितच हे आंदोलन त्या ठिकाणी मोठ्या ताकदीने त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. 29 ऑगस्ट पासून मनोजदादा जरांगे पाटील हे त्या ठिकाणी आपल्याला उपोषण करताना दिसतील.
तर मागच्या वेळेला जेव्हा आले होते तेव्हा सर्व व्यवस्था नवी मुंबईतून करण्यात आली होती, यावेळेला कशी व्यवस्था आंदोलकांच्या ठेवण्यात आली?
निश्चितच यावेळी खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी मुक्काम जरी नसला तरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक बांधव 28 तारखेला नवी मुंबई शहरामध्ये येऊन धडकण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या बांधवांची कुठल्याही प्रकारची गैरसोय त्या ठिकाणी होऊ नये त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी कांदा बटाटा मार्केट असेल किंवा आणखी इतर काही ठिकाणी ती त्या संदर्भातलं नियोजन आम्ही करतोय. त्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांची खाण्याची व्यवस्था, त्यांना पाण्याची व्यवस्था, त्यांची शौचालयाची व्यवस्था, ही सगळी व्यवस्था करण्याचं काम या ठिकाणी नवी मुंबई सकल मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण करत आहोत. त्यामुळे कुठल्याही प्रकारे यावेळी देखील आंदोलकांना त्रास होणार नाही या अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी आम्ही करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
विनोद लक्ष्मण पोखरकर, सकल मराठा समाज, नवी मुंबई शहर संघटक.
मतचोरीच्या मुद्द्यावरून विरोधी पक्षातील अनेक जण गेल्या अनेक दिवसांपासून आपले मत मांडताना दिसत आहेत आणि याच मत चोरीच्या मुद्द्यावरून पुण्यामध्ये काँग्रेस विद्यार्थी सेना म्हणजेच NSUI आक्रमक झालेली पाहायला मिळाली. तर आंदोलनामार्फत युवक काँग्रेसच्या विद्यार्थ्यांकडून निवडणूक आयोगाच्या विरोधात तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आक्रमक पद्धतीने तुम्ही आंदोलन करताना पाहायला मिळतोय, राज्यभरामध्ये देशभरामध्ये हा मुद्दा जो आहे तो चर्चेला जातोय. नेमकं काय भूमिका आहे अशा पद्धतीने आंदोलन करण्याची?
आज महाराष्ट्र NSUI Pune में महाराष्ट्र NSUI लामबंद होकर वर्तमान जो सरकार जो फर्जी वोटर से बनी हुई है उसके खिलाफ लामबंद होकर आंदोलन पे सड़क पर उतर आई है. माननीय राहुल गांधी जो हमारे नेता हैं वो सड़कों पर उतरे हैं. जो वोटर लिस्ट फर्जी निकली है, ऐसे में हम राष्ट्रपति से मांग करते हैं और इलेक्शन कमीशन के ऊपर जो आरोप लगा है कि फर्जी मतदाता के माध्यम से ये वर्तमान सरकार भाजपा सरकार बनाई गई है, इसके खिलाफ NSUI अपने मताधिकार का जो पूरे देश के मताधिकार के साथ गुनाह किया है ये सरकार ने, उसके खिलाफ हम लोग लामबंद होकर आंदोलन के लिए खड़े हैं. हम लोग सड़क पर चक्का जाम करेंगे. ये देश के नकारों ने जिन्होंने फर्जी वोटर की वजह से सरकार बनी है, इसके खिलाफ हम लोग तब तक लड़ेंगे जब तक इसकी सही से जांच नहीं हो और इस सरकार को बर्खास्त नहीं की जाती है. मैं अक्षय यादव क्रांतिवीर, राष्ट्रीय सचिव NSUI Maharashtra प्रभारी.
आपण नुकतंच पाहिलेलं आहे, गेल्या विधानसभेत जे महायुतीला पाशवी बहुमत मिळालेलं आहे ते मतांची चोरी करून पाशवी बहुमत मिळालेलं आहे. एकनाथ शिंदेचे एवढे आमदार, अजितदादांचे एवढे आमदार, हे हास्यास्पद आहे. लोकसभेचा मागचा निकाल बघितला तर महायुतीला सपशेलपणे लोकांनी नाकारलं होतं. देवेंद्र फडणवीसांचं सरकार हे मत चोरी करून बनलेलं आहे. चुकीच्या पद्धतीने यांनी संध्याकाळी 5 वाजेनंतर.
करून हे सरकार बनवलेलं आहे. आणि आम्ही राष्ट्रपतींना आज विनंती करत आहे की या सर्व प्रकारचं त्यांनी चौकशी करावी आणि झालेल्या घटनेवर तात्काळ कार्यवाही करावी.
गेल्या 3-4 दिवसांपूर्वी बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर चिखली तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. नदी नाल्याचे पुराचे पाणी शेतात शिरल्याने अक्षरशः शेतीत मोठमोठे नाले पडले आहेत. त्यामुळे पुढील बरीच वर्ष या शेतात कुठलीही उत्पन्न घेता येणार नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. तर अधिकाऱ्यांना शेतामध्ये न्यायाचे कसे आणि पंचनामे करायचे कसे असा सवाल मेहकर तालुक्याच्या मादणी येथील नितीन अग्रवाल या शेतकऱ्याने एका केला आहे. महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या पंचनाम्यांमध्ये मेहकर तालुक्यात 68,586 हेक्टरचे नुकसान झाल्याचे अहवालातून समोर आले आहे. यासाठी 62 कोटी रुपयांची नुकसान भरपाई लागणार असल्याने तात्काळ शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
बरं झालं की दुसरं कोणी येऊ न येऊ, तुम्ही तरी आले, तुम्ही आले तर निदान तुम्ही तरी आमचं तिथपर्यंत म्हणणं पोहोचवा. इथं आम्ही पेरायला येऊ शकत नाही, कापणीला येऊ शकत नाही, शेताला रस्ते नाही, साधी ही पीक पाहणी करायची याचे त्याचे पाय धरणं पडायला लागले भले माणसा. ही पीक पाहणी करू शकत नाही तर जर तुम्हाला साहेब लोकांना नुकसानीचे पंचनामे करायला यायले तर याला आणाव कुठून आणि त्याने याव कुठून? मुख्यमंत्री साहेबाला, उपमुख्यमंत्री साहेबाला जर शेतकऱ्याच्या बांधावर यायचं तर इथं काय हेलिपॅड बांधाव का? आता येणार कसे आणि काय देणार आणि काय करणार? शेताला रस्ते नाही, मालाले भाव नाही. भाव तो सोडा, 2-4 वर्ष झाले ते सोयाबीन फरकाच्या भावच्या यादीत अजून नाव नाही आणि काय भाव भेटाव? शेतरस्ते नाही. शेतरस्त्यासाठी दाद मागायला जावं तर तिकडं तारीख पे तारीख चालू आहे, 12 महिने झाले. इकडे यायले म्हणायला जावं तर हे म्हणतात योग्य वेळ. हीच योग्य वेळ आहे, आता आणखी कोणती वेळ आहे योग्य?
कोणती वेळ?
उद्या एखादं आत्महत्येचं पाऊल उचलल्याच्या नंतर भला मोठा चेक घेऊन येसाल, त्याच्यापेक्षा जिवंतपणे आत्ताच काय जो विचार करा, सोक्ष मोक्ष लावा. तुमची हात जोडून विनंती आहे शिंदे साहेब, आपल्या देवाभाऊलाही सांगा, चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनाही सांगा ना अजितदादांनाही सांगा, हीच ती योग्य वेळ आहे. शेतकऱ्याला शेतरस्ते, मालाला भाव या गोष्टी भेटायलाच हव्या. तुमच्याकडून माफक एवढ्याच अपेक्षा आहेत. पाशा पटेलांनी बरोबर सांगितलं, कर्माची फळे भोगा म्हणून, यांनी भोगावीच लागणार. कर्म यांनी करायचं, फळं आम्ही भोगायचे. हे काय आमच्यासाठी नवं नाही, आम्ही भोगतच आलेलो आहे. पण तुम्ही आम्हाला शब्द दिलेला आहे, त्याच्यामुळे आमची तुमच्याकडे फक्त माफक एवढीच अपेक्षा आहे की योग्य वेळ आलेली आहे, विचार करा.
आजपासून गणेशोत्सवाला प्रारंभ झाला असून घरोघरी लाडक्या गणरायाचे आगमन मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात करण्यात येणार आहे. तर गुरुवारी 1.5 दिवसांच्या गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा देखील पार पाडणार आहे. या काळात शहरात कोणतीही अनुचित प्रकार घडू नये, तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राहावा आणि सण उत्सव नागरिकांना आनंदात साजरा करता यावा यासाठी ठाणे पोलीस सज्ज झाले असून नौपाडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चंदनवाडी शहीद गार्डन येथे पोलिसांचा लॉंग मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये नौपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांसह सर्व पोलीस कर्मचारी आणि अधिकारी वर्ग सहभागी झाला आहे. तसेच या सणाला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागता कामा नये याची खबरदारी गणेशोत्सव मंडळातील गणेश भक्तांनी घ्यावी असे आवाहन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी केले आहे.
उद्या गणरायाचं आगमन होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आपल्याकडं 28 सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ असतात. त्या उद्देशानं कुठेही कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने सर्वप्रथम आज दंगा काबू योजना घेतलेली आहे. दंगा काबू योजना संपल्यानंतर आता रूट मार्चचं आयोजन केलेलं आहे. माझी सर्व गणेश मंडळांना तसेच गणेश भक्तांना विनंती आहे की आपण हा सण उत्सव आनंदाने साजरा करूया. कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा कुठलेही आक्षेपार्ह टिप्पणी करू नये आणि सामाजिक तेढ निर्माण होईल असे कुठलेही देखावे निर्माण करू नये. आणि सर्व मंडळांना जे काही पोलिसांकडून मदत लागते त्यांना जे सर्व गोष्टींची परवानगी घ्यावी. तसेच सर्व मंडळांनी डीजे लावू नये हे त्यांना एक आव्हान आहे.
साहेब, उद्या गणेशाचं आगमन होतंय, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पांचं मोठ्या थाटामाटात विसर्जन सोहळा पार पडणार आहे. कशा पद्धतीचं नियोजन असणार?
नौपाडा पोलीस स्टेशन हद्दीत तलावपाळी येथे अहिल्या घाट आणि दत्तघाट या दोन ठिकाणी गणरायाचं विसर्जन होत असतं. त्याचप्रमाणे 1.5 दिवसाच्या गणपती विसर्जनाच्या वेळेस खाजगी गणपती जास्त विसर्जन होत असतात, सार्वजनिक गणेश मंडळांचं विसर्जन नसतं. त्या उद्देशानं पोलीस स्टेशनला जो 85चा स्टाफ आहे त्या स्टाफमधून आम्ही जवळपास 60 ते 65 लोक त्या गणपती विसर्जनाच्या बंदोबस्तासाठी राखीव ठेवलेले आहेत आणि त्याचं बंदोबस्ताचं नियोजन आमचं झालेलं आहे.
यंदाच्या वर्षी काही नवीन मंडळामध्ये वाढ झालेली आहे का आपल्या हद्दीत?
नाही, मागच्या वर्षी एवढेच मंडळ आहेत. मागच्या वर्षी 28 होते, यावर्षी पण 28 आहे. या सर्वजणांची एकत्रित मीटिंग झालेली आहे. त्यांना आम्ही योग्य सूचना दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे मंडळ पण सर्व आपल्याला मदत करत आहेत. सर्वांना जी माहिती पाहिजे ती पुरवलेली आहे.
मंडळांना का आव्हान करताय गणेश भक्तांना?
गणेश भक्तांना यावेळेस एवढंच आव्हान आहे की माननीय सुप्रीम कोर्टाचे जे आदेश आहेत त्याचप्रमाणे आपण डीजे लावू नये आणि जे काय आपण स्पीकर लावताल ते डेसिबलची जी मर्यादा आहे त्याच्यापेक्षा जास्त आवाज करू नये, कुठलाही शांततेचा भंग करू नये. तसेच आपण मिरवणुकीमध्ये गणरायाचं विसर्जन करत असतो, त्यामुळं अश्लील देखावे किंवा अश्लील गाणे मिरवणुकीच्या दरम्यान वाजवू नये, एवढा त्या सर्व मंडळांना आव्हान आहे.
कल्याण डोंबिवलीत सार्वजनिक गणेशोत्सव मंडळात 293 गणपतींची स्थापना होणार असून खाजगी घरगुती गणपतींची संख्या 50,000 पेक्षा जास्त आहे. तसेच 6,000 गौरींची स्थापना देखील जल्लोषात होणार आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आणि वाहतुकीचे नियोजन करण्याकरिता 121 अधिकारी, 667 महिला पुरुष कर्मचारी, 150 होमगार्ड आणि SRPच्या 2 तुकड्या तैनात करण्यात आल्या आहेत. तर गणेश विसर्जनासाठी नैसर्गिक ठिकाणे 47 असून कृत्रिम तलावांची संख्या 33 आहे, अशी माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे. याचबरोबर गणेशोत्सव शांततेत पार पडावा असे आवाहनही त्यांनी केले आहे.
हा पूर्णपणे गणपती उत्सव आपल्याकडे दिनांक 27 पासून ते 6 तारखेपर्यंत गणपती आणि गौरी उत्सव साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे 293 सार्वजनिक गणपती मंडळांची स्थापना आपल्या कल्याण डोंबिवली शहरामध्ये होणार आहे. खाजगी 50,000पेक्षा जास्त गणपती स्थापना होणार आहे आणि गौरीची स्थापना जी आहे ती 6,000पेक्षा जास्त आपल्याकडे गौरीची स्थापना होणार आहे. आणि या अनुषंगाने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल किंवा ट्रॅफिक वाहतुकीचं नियोजन असेल याकरता आपण 121 अधिकारी याकरता नेमलेले आहेत. त्याचबरोबर 667 कर्मचारी, महिला आणि पुरुष कर्मचारी, 150 होमगार्ड आणि 2 SRPFचे प्लॅटूनसुद्धा या बंदोबस्ताकरता आपण नेमलेले आहेत. आणि जे काही गणपती विसर्जनाचे ठिकाणं असतील किंवा नवीन आपल्या शासनाच्या नियमाप्रमाणे जे काही कृत्रिम तलाव तयार करण्यात आहे असे सार्वजनिक ठिकाणं आपले 47 आहेत आणि 33 ठिकाणी हे कृत्रिम तलाव केलेले आहेत. या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना आणि सर्वांना आवाहन करतो की जे काही प्रशासनाकडून आणि जे शासनाकडून या नियमाटीनुसार हा गणपती उत्सव मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करावा. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाने जे काही आपल्याला निर्देश दिले असतील त्याचं पालन करावं असं सगळ्यांना आवाहन करतो.
बीड जिल्ह्यातील गावखेड्यातून मराठा बांधव आता एकवटला आहे. मुंबईच्या दिशेने रवाना होण्यासाठी पूर्ण तयारी करत असतानाच आता बीडच्या लिंबा गणेश येथील वयाची 75 वर्ष पार केलेल्या आजोबांनी देखील चलो मुंबईची हाक दिली आहे. आमचे आयुष्य गेले मात्र आरक्षण काही मिळाले नाही, आता आम्ही मुंबईला जाणार अशी प्रतिक्रिया या आजोबांनी दिली आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरीत आरक्षण मिळावे म्हणून मागील 40 वर्षांचा संघर्ष अखेर फलदायी ठरत असून आतापर्यंत 58 लाख कुणबी नोंदी मिळाल्याने समाजाला मोठा फायदा झाला आहे. भविष्यात मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे कायमस्वरूपी आरक्षण मिळेल यासाठी आम्हाला ठाम विश्वास आहे. यासाठीच मराठा समाज एकदिलाने मुंबई आंदोलनात सहभागी होणार असल्याचे देखील मराठा बांधवांनी सांगितले आहे.
जय शिवराय, जय भीम. या भालचंद्र गणेशाच्या पावनभूमी लिंबा गणेश, तालुका जिल्हा बीड येथे संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य सरसेनापती मनोज जरांगे पाटलांनी मराठ्यांना सरसकट कुणबीमधून आरक्षण मिळावे हा रास्त मुद्दा घेऊन मुंबईच्या दिशेने उद्या कूच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्या निर्णयाला लिंबा गणेशसह या पंचक्रोशीतील सर्व या ठिकाणी 18 पगड जाती जमातीचे सर्व मावळे वयोवृद्ध उपस्थित राहिले आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपल्याला सगळ्यांना जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणाहून मुंबईला निघायचं आहे आणि लिंबा गणेश पंचक्रोशीतील जो चळवळीचा तेजस्वी इतिहास आहे तो त्या ठिकाणी खारीचा वाटा नोंदवून आपल्याला सिद्ध करायचा आहे. हीच या ठिकाणी सर्व 18 पगड जाती जमातीतील सर्व शिवरायांच्या आणि बाबासाहेबांच्या मावळ्याला विनंती करतो. धन्यवाद.
गायरान जमिनीचा सातबारा द्या अशी ही प्रमुख मागणी घेऊन बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित बांधवांनी आंदोलन सुरू केले आहे. गेल्या 4 दिवसांपासून हे आंदोलन सुरू असून याकडे अजूनही प्रशासनाने लक्ष दिलं नसल्याने आंदोलक आक्रमक झाले आहेत. बीड तालुक्यातील करचुंडी येथील हे आंदोलक असून गेल्या अनेक दिवसांपासून गायरान जमिनीच्या सातबाऱ्यासाठी लढा देत आहेत. वेळोवेळी आंदोलन केले, निवेदन दिले, मात्र अद्यापही यावर कसलीही कारवाई झाली नसल्यामुळे आंदोलन तीव्र होण्याची दाट शक्यता आहे.
अधिकारी तर काय म्हटले नाही, पण आमचे बरेचसे प्रश्न आहेत, जेणेकरून आमच्या गावाला रस्ता नाही, आम्हाला नळ नाही, काही नाही, परत घरकुले नाहीत. शक्यतो आमचे तर पत्र्याचे घर आहेत. हां, आणि मेन म्हणजे आम्हाला स्मशानभूमी पण नाही आहे. हां, जेणेकरून आणि तळं बी आमच्या गावात असून आम्हाला नळाची काही सुविधा नाही आहे. हां, आतापर्यंत आम्ही डोक्यावरच पाणी वाहतो. हां, आणि अजून रस्ते पण नाही आहेत. मोठी गाडी जायचं म्हणलं तर तो प्रश्नच नाही. आम्हाला बारक्या गाड्याने काही सामान वगैरे आणि पत्र्याचे शिडं येतं, आमचे घरं वगैरे तर काही पक्के नाहीत. जेणेकरून आम्हाला एवढंच आश्वासन आहे की सरकारने आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात.
1965 पासून जे आम्ही गायरान कसून खातो, हे आमचे बापदादा बी त्यातच गेले, आमची बी पिढी त्यातच गेली, तरी शासनाला अजून काय जाग आलेली नाही. ही काय नुसते आमच्या धर्मासाठी नाही किंवा एकासाठी नाही, हे सर्व भूमिहीनसाठी आहे. तरी आमचे एकच मेहरबानी आहे, कलेक्टर साहेबांनी किंवा वरचे राज्य सरकारने हे आमचे गायरान आमचे आम्हाला करून द्यावं. आमचे पोटभराची विद्या आहे.
गणेशोत्सव आणि बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शिरपूर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना दृढ व्हावी या उद्देशाने शिरपूर शहर पोलिसांच्या वतीने भव्य रूट मोर्चा काढण्यात आला. हा रूट मोर्चा उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी तसेच पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी पोलीस दलाच्या विशेष उपस्थितीमुळे नागरिकांमध्ये विश्वासाचे वातावरण निर्माण झाले.
गणेशोत्सवाच्या निमित्ताने शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. सदर रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे अधिकारी, कर्मचारी तसेच SRP, home guard व मुख्यालयाकडून आलेला स्टाफ हा सामील झालेला होता. सदर ठिकाणी जे महत्त्वाचा रूट आहे गणेशोत्सव, त्या रूटवर रूट मार्चचे आयोजन करण्यात आलेले आहे. या रूट मार्चचा उद्देश असा आहे की सर्वांनी शांततेने गणेश उत्सव साजरा करावा असे आवाहन पोलीस विभागातर्फे करण्यात येत आहे. तसेच आक्षेपार्ह पोस्टर, बॅनर्स, घोषणा देऊ नये. तसेच सोशल मीडियाचा योग्य वापर करावा, गैरवापर कोणी करू नये असे आवाहन या संबंधाने मी करू इच्छितो. तसेच सर्वांनी कायद्याच्या चौकटीत राहून, शांततेचा कायद्याच्या चौकटीत राहून आपले गणेशोत्सव साजरा करावा व कोणत्याही प्रकारे कायद्याचे उल्लंघन होणार नाही याची दक्षता नागरिकांनी घ्यावी असे आवाहन या निमित्तानं मी करीत आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.